सिद्धेशची आई आज खूप गडबडीत होती. तिला कामावर जायला उशीर होत होता. जाता जाता तिनं सिद्धेशला सांगितलं, दूध आमटी भाजी फ्रीजमध्ये ठेव. सिद्धेश हो म्हणाला. संध्याकाळी आल्यावर आई बघते तर काय, ओट्यावर सगळं तसंच होतं. आई सिद्धेशला रागावली, हे काय सगळं फ्रीजमध्ये का नाही ठेवलंस? एकतर उन्हाळ्याचे दिवस आहे. तुम्ही घरी बघितलं असेल की काही पदार्थ आई तापवून ठेवते, काही फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीज नसेल तर तापवून किंवा गार पाण्यात पदार्थ ठेवते. आपण आधी बघितलं की धान्य साठवण्यासाठी आधी ते उन्हात ठेवतात, मग ते पोत्यात भरून ठेवतात. याचा अर्थ असा की उन्हामुळे धान्ये खूप काळ चांगली टिकतात. आणखी कोणकोणते पदार्थ उन्हात ठेवतात बरं? बरोबर, पापड, कुरडया, सांडगे, तांदळाच्या किंवा साबुदाण्याच्या पापड्या हे पदार्थ आपली आई, आजी उन्हात वाळवताना तुम्ही बघितलं असेल. या पदार्थांमध्ये आणखी कोणकोणते पदार्थ घातलेले असतात? मीठ, तिखट किंवा मिरच्या असे अनेक पदार्थ असतात. पापड, वेफर्स, चिप्स, लोणची हे पदार्थ जास्त खारट असतात की नाही? का असतात बरं? यात मिठाचे प्रमाण इतर पदार्थांपेक्षा जास्त असते, कारण मिठामुळे पदार्थ जास्त काळ टिकतो. बाजारातून आपण वेफर्स, जॅम, सॉस असे पदार्थ आणतो. हे पदार्थ कशाचे बनवलेले असतात? वेफर्स, चिप्स हे पदार्थ असतात. त्यात टिकण्यासाठी मीठ जास्त प्रमाणात असते. मुरंबा, जॅम, गुलकंद हे पदार्थ तुम्हाला आवडतात ना? हे पदार्थ खाल्ल्यावर गोड किंवा आंबट गोड लागतात, कारण त्यात टिकण्यासाठी साखर जास्त प्रमाणात घातलेली असते. आपल्या घरातील गहू, ज्वारी, तांदूळ, डाळी, कडधान्ये हे किती दिवसांपूर्वी आणले ते आईला विचारा. पिठे जास्त टिकतात की पीठ न केलेले धान्य जास्त टिकते याचे निरीक्षण करा. दूध, भाज्या, अंडी, मासे हे पदार्थ किती दिवस चांगले राहतात? शिजवलेल्या आणि न शिजवलेल्या पदार्थांचे टिकाऊपणाच्या बाबतीत निरीक्षण करा. नुसते दूध जास्त टिकते की आईस्क्रीम हे त्याच्यावरची शेवटची तारीख बघून सांगा बरं.
बाजारातून आपण जे खाद्यपदार्थ आणतो त्या प्रत्येकावरची अंतिम तारीख बघा. तुमच्या लक्षात आलं का की प्रत्येक पदार्थ कमी जास्त काळ नेहमीच्या हवेत टिकतो. थंडीच्या दिवसात पदार्थ जास्त काळ चांगले राहतात. पदार्थ खराब होतो म्हणजे नक्की काय होतं? तुम्ही पाव, बिस्किटं असे बाहेरचे पदार्थ खाता की नाही? एक प्रयोग करा. पावाचा एक तुकडा एका डब्यात आठ दिवस बंद करून ठेवा. आठ दिवसांनी उघडल्यावर काय झालं? पावाच्या तुकड्यावर काळा, पांढरा, हिरवट कापसासारखा पदार्थ जमा झालेला दिसेल. हा पदार्थ म्हणजे सूक्ष्मजीव असतात. सूक्ष्म म्हणजे अतिशय बारीक. हे सूक्ष्मजीव साध्या डोळ्यांनी दिसू शकत नाहीत, ते सूक्ष्मदर्शकाखाली दिसतात. या सूक्ष्मजीवांचे बीजाणू म्हणजे सूक्ष्म अंडी हवेत आणि पाण्यात असतातच. अन्नपदार्थ जास्त काळ तसेच ठेवले तर मात्र त्यात सूक्ष्मजीवांची वाढ झपाट्याने होते. असे अन्नपदार्थ खाल्ल्याने उलट्या, पोटदुखी असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे पदार्थ ताजे असेपर्यंतच खावेत. बाजारातून पदार्थ आणताना त्याच्यावरची शेवटची तारीख बघून आणावेत. वेगवेगळे पदार्थ टिकवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती असतात. धान्य, कांदे, बटाटे हे पदार्थ उन्हात ठेवतात. पापड, कुरडया यांच्यासाठी वाळवणे ही पद्धत वापरतात. सूर्यप्रकाशाचा प्रत्यक्ष वापर करतात हे आपण बघितलंय. आमटी, भाज्या, दूध हे उकळून ठेवतात किंवा फ्रीजमध्ये ठेवतात. पदार्थ उकळल्यानं त्यातील सूक्ष्मजीव नष्ट होतात. अति थंड ठिकाणी ठेवल्याने त्यातील सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी आवश्यक असलेली ऊब त्यांना मिळत नाही. त्यामुळे काही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतात. आणखी एक पद्धत म्हणजे पदार्थ हवाबंद डब्यात ठेवतात. हवाबंद डब्यात ठेवण्याच्या आधीच ते निर्जंतुक केले जातात, म्हणजे त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश केला जातो. पदार्थ टिकण्यासाठी काही विशिष्ट पदार्थ वापरतात, त्यांना परिरक्षके असं म्हणतात. साखर, मीठ याशिवाय हिंग, मोहरी, खाद्यतेल, व्हिनेगर ही परिरक्षकांची उदाहरणं आहेत. लोणची टिकवण्यासाठी मीठ, तेल यांचा वापर केला जातो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की पदार्थ टिकवणं का महत्त्वाचं आहे आणि पदार्थ टिकवण्यासाठी कोणकोणत्या पद्धती वापरतात ते.
आपण काय शिकलो? प्रत्येक पदार्थाचा टिकवण्याचा कालावधी वेगवेगळा असतो. धान्य, कांदे, बटाटे उन्हात वाळवतात. पापड, कुरडया, पापड्या उन्हात वाळवतात. तसेच त्यात मीठ जास्त प्रमाणात घालतात. वेफर्स, चिप्स यातही मीठ जास्त घालतात. फळे, टोमॅटो, लिंबे असे काही पदार्थ टिकवण्यासाठी काही विशिष्ट पदार्थ वापरतात. त्यांना परिरक्षके असं म्हणतात. मीठ, साखर, व्हिनेगर ही परिरक्षकांची काही उदाहरणं आहेत. पदार्थ योग्य कालावधीनंतर वापरले तर त्यावर सूक्ष्मजीवांची वाढ होते. असे पदार्थ खाल्ल्याने पोटदुखी, उलट्या, जुलाब असे काही त्रास होऊ शकतात. स्वाध्याय. खालील प्रश्नांची पूर्ण वाक्यात उत्तरे लिहा. पापड, कुरडया असे पदार्थ टिकवण्यासाठी काय करतात? परिरक्षके म्हणजे काय? पदार्थ खराब होतो म्हणजे काय होते? तर काय कराल? दोन दिवस गावाला जायचंय. घरात दूध शिल्लक आहे. बाबांनी बाजारातून खूप लिंबे आणली आहेत. बाजारात सॉस आणायला गेलो. दुकानदाराने जुनी सॉसची बाटली दिली.